प्रतापगड येथे भव्य रोगनिदान शिबीर, प्रौढ कबड्डी बक्षीस वितरण व सत्कारमूर्ती कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील पर्यटन तसेच तीर्थक्षेत्र प्रतापगड येथे सोपान दामाजी गणवीर स्मृती प्रतिष्ठान प्रतापगडच्या सौजन्याने आयोजित 4 दिवसीय प्रौढ कबड्डी निमित्त तसेच यशवंत गणवीर, जिल्हा परिषद सदस्य व माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद गोंदिया यांनी जन्मदिनाचे औचित्य साधून दिनांक 11 नोव्हेंबर 2025ला आरोग्य शिबिर, गुणवंत विद्यार्थी, प्रौढ कबड्डीमध्ये विजेता प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना ट्रॉफी व बक्षीस तसेच गोठणगाव किशोरी जिल्हा परिषद क्षेत्रात शासकीय सेवेत असणारे गावातील रहिवासी, गरीब, निराधार, विधवा, दिव्यांग व अपंग महिला पुरुषांना माननीय राजकुमार बडोले, आमदार अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्र तथा माजी सामाजिक न्यायमंत्री, महाराष्ट्र राज्य व माननीय लायकरामजी भेंडारकर, अध्यक्ष, जिल्हा परिषद गोंदिया यांचे हस्ते सन्मानचिन्ह, गौरवचिन्ह, महिलांना साड्या, पुरुषांना पॅन्ट, शर्ट, शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून लाभार्थ्यांना मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषधी वितरण करण्यात आले. समाजातील दुर्बल घटकांच्या बहुजन समाजाचा आर्थिक विकास झाला पाहिजे हा मुख्य उद्देश ठेवून कार्यक्रमाचे वैशिष्ट्य व संघर्षमय जीवन, भावनात्मक प्रभावशाली व्यक्तिमत्व व हृदयस्पर्शी आपल्या परिवाराची जीवनव्यथा कार्यक्रमाचे आयोजक माननीय यशवंत गणवीर, सदस्य, जिल्हा परिषद गोंदिया व माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद गोंदिया यांनी आपल्या वक्तव्यातून व्यक्त केले. बक्षीस वितरण कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राजकुमारजी बडोले, माजी सामाजिक न्यायमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा विद्यमान आमदार, विधानसभा क्षेत्र अर्जुनी मोरगाव व सत्कार मूर्ती आणि बक्षीस वितरक माननीय श्री लायकरामजी भेंडारकर, अध्यक्ष, जिल्हा परिषद गोंदिया प्रामुख्याने कार्यक्रमाला उपस्थित राहून उपस्थित नागरिकांना, महिलांना, विद्यार्थ्यांना तसेच खेळाडूंना व्यसनमुक्त जीवन, संयुक्त कुटुंब जीवन प्रणाली तसेच यश आणि अपयश हे जीवनाचे दोन्ही पैलू अंगीकारल्याशिवाय जीवनाचा विकास होणार नाही असे आपल्या मार्गदर्शनातून मूलमंत्र दिला. माननीय सौ आम्रपालीताई डोंगरवार, सभापती, पंचायत समिती अर्जुनी मोरगाव, माननीय लोकपाल गहाणे, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अर्जुनी मोरगाव, माननीय श्री योगेश नाकाडे, विधानसभा अध्यक्ष, युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अर्जुनी मोरगाव, माननीय श्री किशोरभाऊ तरोणे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC sale, माननीय रतिरामजी राणे, माजी जिल्हा परिषद सदस्य गोंदिया, माननीय काळेसाहेब, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन केशोरी, सर्व आमंत्रित इतर मान्यवर, सत्कारमूर्ती व बहुसंख्य गावकरी, महिला, पुरुष, विद्यार्थी कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन माननीय लाडेसर किशोरी तर आभार प्रदर्शन इंजिनियर महेंद्र गणवीर यांनी पार पाडले व शेवटी कार्यक्रमाचे आयोजक माननीय यशवंत गणवीर यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर, सत्कारमूर्ती, गावकरी मंडळी, विद्यार्थ्यांची भोजनाची व्यवस्था करून सर्वांचे अभिनंदन करण्यात आले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm TV news.
संपन्न होत आहे आणि विहारामध्ये भगवान कार्यक्रमस्थळी उपस्थित राहावं. दर्गा रस्ता, महादेव पहाडी का रस्ता, क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारकाचे सौंदर्यीकरण, बौद्ध विहाराचे सौंदर्यीकरण, तलावाचे खोलीकरण, पानघाट, शाळाचा परिसर, शिवमंदिर परिसराचे सौंदर्यीकरण व आपल्या क्षेत्रातील विविध कामे त्यांनी केली. आज आपल्या जन्मदिवशी एक त्यांनी स्तुत्य उपक्रम, एक सोपान दामाजी गणवीर स्मृती प्रतिष्ठान प्रतापगडच्या सौजन्याने दिनांक 8 ते 11 नोव्हेंबर या ठिकाणी भव्य क्लोज कबड्डी स्पर्धा विद्यार्थी गुणवंत वाटप या ठिकाणी करणार आहेत. प्रतापगड गावातील रहिवासी व शासकीय सेवेत असणाऱ्या सर्वांच्या सत्कार आज त्यांच्या जन्मदिवसाचे. या पृथ्वीवर आपल्याला जेव्हा जन्म दिला तेव्हा आपलं काही ऋण फेडण्यासाठी असते, ती भूमातेची सेवा. आपल्या परिवाराच्या वतीनं आणि सर्वांच्या तुमच्या वतीनं त्यांना पुन्हा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्यावा. यानंतर
त्यांना विनंती करतो.
चे अध्यक्ष यांच्या या ठिकाणी सत्कार होत आहे. सर्व आयोजक आणि मित्र परिवारातर्फे त्यांचं या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सत्कार होत आहे.
यानंतर की सखुबाई सलामे यांना सुद्धा सालाताई वलतारे.
प्रतापगडच्या सौजन्यानं.
Happy birthday to you. Happy Birthday to you. Happy birthday to you, dear Dada. Happy birthday to you.
अनेक जे व्यसन आहेत त्या व्यसनापासून आपण दूर राहिलो पाहिजे. संस्कार घरामध्ये राहिले पाहिजे. यशवंतजीनं मगाशी अत्यंत उत्तम सांगितलं. जी जी मंडळी आता शिकतायत किंवा शिकली, त्यांच्या विचारात बदल झाला, त्यांच्या जीवनात बदल झाला, त्यांच्या आचरणात बदल झाला आणि खऱ्या अर्थानं अनेकांच्या आयुष्याच्या पिढ्यान पिढ्या बदलायला लागला. हे खरं सार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्हा सगळ्यांच्या आयुष्यात घडलं आणि हे खरं पण आहे. या गावामधले कबड्डीची स्पर्धा घेतली, यांचं सगळ्यांना बक्षीस पण देतोय. या सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद देतो. आणि ज्या ज्या लोकांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे, ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे, आता त्या प्रज्ञाचा सत्कार झाला, तिला नीटमध्ये आता तिला डॉक्टर करायचं आहे, चांगला अभ्यास करून होणं हे स्वप्न पाहणं पण आवश्यक आहे. स्वप्न पाहणं आणि स्वप्नाच्या मागं त्याचा पाठलाग करणं, नाही तर अर्ध्यावर सोडणं असं नव्हे, तर नक्कीच आपल्याला यश भेटतोय. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी सुंदर असा हा कार्यक्रम घेतला. मी तुम्हाला तुमच्या भविष्य आयुष्याच्या बद्दल खूप खूप शुभेच्छा देतो.
खेळाडू आहेत त्यांना सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं मैदान मिळावं. आणि आता प्रो कबड्डीचे सामने सुद्धा सुरू आहेत. आपल्या भागातील लोक सुद्धा या कार्यक्रमाच्या माध्यमातून समोर गेली पाहिजे, त्यांना संधी भेटली पाहिजे आणि म्हणून त्यांच्यासाठी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा मैदानी खेळ एक घेतला आणि त्या दोन्ही क्षेत्रातील प्रत्येक खेळाडूला सहभाग घेता यावं, एक चांगल्या पद्धतीची संधी त्यांना उपलब्ध करून दिली. आणि या ठिकाणी व्यवस्था सुद्धा चांगल्या पद्धतीची होती आणि 3 दिवसापासून एक चांगल्या पद्धतीचा खेळ या ठिकाणी चालला. या दोन्ही क्षेत्रातील युवा खेळाडूंना एक चांगल्या पद्धतीची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. गणवीर साहेब यांच्यासोबत आता जिल्हा परिषदेमध्ये आहोत म्हणूनच त्यांच्यासोबत आमची ओळख किंवा एक मैत्री आहे असं नाही, तर जवळपास 25-30 वर्षापासून मी त्यांना ओळखतो.
या ठिकाणी किशोर भाऊनं सांगितलं की त्यांनी समाजासाठी काहीतरी करतो आणि बाबासाहेबांचं जे काही खरं स्वप्न आहे, अशा पद्धतीनं गणवीर साहेबांनी उभं केलं. असे प्रत्येकाने सुद्धा आपला परिवार आपण स्वतः या ठिकाणी उभं व्हावं, तेव्हाच बाबासाहेबांचे जे स्वप्न आहेत ते पूर्ण होतील असं पण मला वाटतं. आणि म्हणून गणवीर साहेबांसारखं आपण शिकलं पाहिजे. नाहीतर बरेचसे लोक माझी परिस्थिती शिकले, 18-18 डिग्र्या मिळविल्या, पण आताच्या काळात शासनाने सगळ्या योजना आपल्या जवळ दिलेल्या, सगळ्या संधी आपल्याकडे आहेत, तरी पण आपण शिकू शकत नाही. ही शोकांतिका आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचं स्वप्न जर साकार करायचे असेल तर प्रत्येकाने शिकलं पाहिजे. शिकलं म्हणजे प्रत्येकाला नोकरी मिळेल असं नाही. या ठिकाणी गणवीर साहेबांचा एक ज्वलंत उदाहरण तुमच्या समोर आहे की आपण तर एखादा व्यवसाय करून सुद्धा आपण समोर जाऊ शकतो. आणि म्हणून अशा पद्धतीचे उदाहरण आपण आहे.
आपल्या जीवन परिचयातून त्यांच्या आयुष्यात ज्यांनी ज्यांनी प्रकाश टाकला त्यांना त्यांना वेळोवेळी आणि जोडलेली माणसं हे तुटणार नाही. म्हणजे आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर कुठं का असेना, कोणता व्यक्ती हा कसा कामात येईल हे कुणाला सांगता येत नाही. तर अशाच प्रकारे जास्त माणसाने आपल्या आयुष्यात जास्तीत जास्त माणसे जोडावीत आणि त्यांच्याप्रती एक कृतज्ञता ठेवावी. हा कार्यक्रम अत्यंत चांगला.
या ठिकाणी स्मृतिचिन्ह.